मिरजेतील बोलवाड रस्त्यावर असणाऱ्या स्वामी समर्थ कॉलनीत चोरट्यांनी अनंत चतुर्थी दिवशी 3 बंद बंगले फोडले होते. या ठिकाणी 2 बंगल्यात चोरी करून तिसरा बंगला फोडण्याचा प्रयत्न करत असताना चोरटे दरवाजा तोडत असताना अलार्म वाजल्यामुळे परिसरातील नागरिक जागे झाल्यामुळे चोरट्यांनी तेथून पळ काढला होता. याबाबत संबंधित नागरिक परगावी गेल्यामुळे चोरट्यांनी नेमका किती ऐवज लुटला यांची माहिती मिळू शकली नव्हती. मात्र या ठिकाणी झालेल्या चोरीत जवळपास 4 ते 5 लाखाचा ऐवज चोरट्यांनी लंपास केला असल्याची माहिती मिळाली आहे. चोरट्यांनी एका बंगल्यातील दागिने आणि रोख रक्कम मोठ्या प्रमाणात लुटल्याचे दिसून आले. याबाबत मिरज शहर पोलिसात अद्याप तक्रार दाखल झाली नसल्याचे समजते. सलग तिसऱ्यांदा या ठिकाणी असणाऱ्या एका बंगल्यात चोरीचा प्रयत्न झाला आहे. चोरटे घराचा दरवाजा तोडताना CCTV कॅमेऱ्यात कैद झाले आहेत. मंगळवारी रात्री मिरज शहरात गणेश विसर्जन मिरवणूक सुरू असताना चोरट्यांनी चोरी केली आहे. मिरज शहरात गेल्या वर्षभरात मोठ्या प्रमाणात चोऱ्याच्या घटना घडल्या आहेत. लाखोंचा ऐवज, दागिने आणि रोख रकमा चोरीला गेल्या आहेत. याबाबत एकाही चोरीचा छडा लावण्यात मिरज शहर पोलिसांना यश आले नाही. मागील दिवाळीत या परिसरात 8 ते 10 बंगले फोडून चोरट्यांनी मोठा ऐवज लुटला होता. याचाही अद्याप तपास लागला नाही. त्यामुळे मिरज शहर पोलिसांच्या कार्यक्षमतेवर प्रश्नचिन्ह निर्माण झालं आहे.
नमस्कार, माझं नाव राजकुमार कबाडे.
सिस्टम कधी आलाच नाही, इमर्जन्सी कॉल आला तर
बोलवाड रोड, खोड्यालक्ष्मी मंदिरापाशी आम्ही राहतो आहे. तो ह्या वर्षभरामध्ये 2-3 मोठ्या चोऱ्या झालेल्या आहेत. त्यामध्ये परवा आमच्या शिवगंगा पार्कमध्ये ही मोठी चोरी झालेली, पण त्याचा अजून काही छडा लागलेला नाही.
ते काय करणार आम्ही इथे इन हाऊस डेव्हलप केला आम्ही कॅनॉनिकल कंपनीचं आहे, इथलाच आहे मी ॲक्च्युली.
त्याचप्रमाणे कोरे यांच्या घरी वखारबागमध्ये चोरी झालेली, त्याचाही छडा लागलेला नाही. कालच गणपतीच्या विसर्जनावेळी इथं 3 ठिकाणी मोठी घरफोडी झाली.
2004पासून इलेक्ट्रॉनिक्समध्येच काम आहे आणि हे मेंटेनन्सपासून सगळ्या गोष्टी लोकल इनहाऊस सगळ्या होतात.
त्यामध्ये एकमध्ये सायरन वाजल्यामुळे तिथून चोर पळाले, पण 2 घरामध्ये बंद घरामध्ये चोरी झाली. त्यामध्ये 3 ते 4 लाखाचा मुद्देमाल व जुने दागिने, जुने नाणी असे भरपूर प्रमाणात गेले आहेत.
मॅन्युअली सगळं आमचं आहे. आम्ही सगळे स्पेअर जे वापरलं की नाही ते सगळे स्टँडर्ड आणि
आणि ह्या भागात चोरीचं प्रमाण सारखं वाढलेलं आहे.
विश्रामबागला डिस्ट्रीब्युटर रॉयल बेकरी आणि बेकरीसोबत आयटमाइज सोल्युशन आहे 2005पासून चालू आहे सगळं.
त्याचप्रमाणे इथं जे ड्रोन फिरलं आहे त्यामुळेही थोडं सगळ्यांच्यामध्ये भीतीचं वातावरण आहे. त्यामुळे ह्या भागामध्ये पेट्रोलिंग होणे फार गरजेचं आहे. संध्याकाळच्या वेळेला पोलीस स्टेशननी पेट्रोलिंग करणे फार गरजेचे आहे. त्याचप्रमाणे पूर्वी झालेल्या चोऱ्या ह्याचा छडा लागणेही फार गरजेचं आहे.
बेसिक सिस्टम आहे की नाही, आता कुठला प्रोजेक्ट असेल तर अलार्म सिस्टम आहे की नाही, मी सेक्युरिटीच्या केली म्हणजे कस्टमरला देत नाही आम्ही फक्त इलेक्ट्रॉनिक्सच्या सोल्युशन प्रोव्हायडर म्हणून आहे.
त्यामुळे ह्या भागात मळा भाग असल्यामुळे भरपूर प्रमाणात भीती निर्माण झाली आहे. तरी माझी विनंती आहे की पोलिसांनी लवकरात लवकर छडा लावून मागील जे झाले ते शोधावे.
म्हणजे तुमचा हा बंगला असेल तर आम्ही रिपोर्ट घेणार पहिल्यांदा, तुमचं एंट्री किती, दरवाजे किती, वरचा दरवाजा, खालचा दरवाजा, वरचा.
त्याचप्रमाणे ह्या भागामध्ये पेट्रोलिंगच्या गाड्या 2 वेळा रात्री फिरवाव्यात अशी नम्र विनंती.